नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे आताच्या क्षणाची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक लाभासह थकबाकी मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी नवीन वेतन आयोग हा दिनांक एक एक सव्वीस पासून लागू केला जाणार आहे. सदर वेतन आयोगामध्ये किमान व कमाल फिटमेंट फॅक्टरनुसार मूळ वेतनात किती वाढ होईल याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. फिटमेंट फॅक्टर आठवा वेतन आयोगमध्ये फिटमेंट फॅक्टर हा एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट शहाऐंशीच्या दरम्यान लागू होऊ शकतो. त्यानुसार सरकारी कर्मचारीच्या किमान मूळ वेतन हे पे स्केल आणि पे मॅट्रिक्सप्रमाणे अंदाजित वेतन पुढील प्रमाणे पाहू. फिटमेंट फॅक्टरप्रमाणे किमान मूळ वेतनामध्ये आठ हजार रुपये इतकी इतकी वाढ होईल. त्यानुसार आठवा वेतन आयोगात अंदाजित मूळ वेतनाचा तक्ता पुढील प्रमाणे तयार करण्यात आलेला आहे. इतर भत्तेमध्ये मोठी वाढ. वेतन आयोग बदलल्यानंतर इतर देय भत्तेमध्ये वाढ होते, परंतु महागाई भत्ता हा परत शून्य टक्के इतका होतो. तर घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता इत्यादी देय भत्तेमध्ये मोठी वाढ होते. वेतन आयोग व थकबाकीचा लाभ मिळणार. सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार असल्याने आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष केव्हापासून लागू तरी दिनांक एक जानेवारी सव्वीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने थकबाकीसह वेतनाचा लाभ मिळेल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.